Beed citizen live update.
माजलगाव तेलगाव रोडवरील सर्वे नंबर दोनशे तीन मधील बावीस एकर क्षेत्रात करण्यात आलेल्या एन ए लेआउट प्लॉटिंगवर अज्ञात वाहनधारकाने आपली कार क्रमांक एम एच बारा एस एफ सदोतीस एक्केचाळीस व विना नंबर जीप घालून मोठे नुकसान केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात जमीनधारक हाजी जुबेर यांनी नुकतीच प्लॉटिंग केली असून संबंधित व्यक्तीने कॉर्नर मार्किंग, सिमेंट पोल व भिंतीचे सुमारे लाखो रुपयांचे नुकसान केल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दे देण्यात आली असून पोलिसांनी तपासासाठी सकाळी बोलावल्याचे समजते. अद्याप कोणत्याही दोषी व्यक्तीविरुद्ध कारवाई झालेली नाही. दरम्यान या परिसरात अज्ञात लोकांकडून रोड स्टेटवरील वाहने, विशेषतः इंडिकेटर लाईट्स व अन्य पार्ट्स चोरून नेण्याचे प्रकार वाढले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने परिसरात पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या संपूर्ण प्रकाराची ग्रा गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.